गाईला भाकरी देण्याचे धार्मिक, आध्यात्मिक आणि पारंपरिक महत्त्व हिंदू धर्मात खूप मोठे आहे. याचे अनेक फायदे धार्मिक ग्रंथांमध्ये आणि पारंपरिक मान्यतेनुसार सांगितले गेले आहेत. चला, त्याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. गाईला भाकरी देण्याचे धार्मिक फायदे. 1. पुण्यप्राप्ती आणि पापक्षय. हिंदू धर्मात गाईला पवित्र मानले गेले आहे आणि तिला अन्न देणे हे अत्यंत पुण्यकर्म मानले जाते. गाईला भाकरी किंवा गहू, हरभरा, गूळ मिसळून तयार केलेले अन्न दिल्यास पूर्वजांचे दोष, पितृदोष शांत होतात असे मानले जाते. 2. भगवान श्रीकृष्णाचा आशीर्वाद मिळतो. श्रीकृष्ण गायींचा पालनकर्ता आणि गोपालक म्हणून ओळखले जातात. जो कोणी गाईला अन्न खायला घालतो त्याला श्रीकृष्णाचे विशेष आशीर्वाद मिळतात आणि जीवनात सुख, समृद्धी येते. 3. वास्तुदोष आणि ग्रहदोष निवारण. गाईला भाकरी किंवा गूळ घालून अन्न दिल्यास घरातील नकारात्मक ऊर्जा कमी होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. कुंडलीतील शनी, राहू, केतू यांचे दोष कमी करण्यासाठी गाईला अन्न देण्याची परंपरा आहे. 4. पितृदोष आणि श्राद्ध कर्म. ज्यांच्या कुंडलीत पितृदोष आहे त्यांनी नियमितपणे गाईला भाकरी व गूळ खाऊ घातल्यास पितर तृप्त होतात आणि आशीर्वाद देतात. श्राद्ध पक्षात गाईला अन्न दिल्यास पितरांचे आशीर्वाद प्राप्त होतात. 5. आर्थिक स्थिती सुधारते. सकाळी गाईला शुद्ध तूप लावून भाकरी दिल्यास धनलाभ होतो आणि घरात लक्ष्मीचे आगमन होते. गाईच्या पूजेबरोबर अन्नदान केल्याने जीवनात समृद्धी येते. 6. आरोग्यदायी लाभ. गाईचे दूध, गोमूत्र आणि तूप आयुर्वेदात औषध म्हणून मानले जाते. गाईला दिलेल्या अन्नाचे पुण्य आरोग्य चांगले राहण्यासाठी उपयुक्त ठरते. 7. संतानप्राप्ती आणि सुखी कुटुंब जीवन. संतानप्राप्तीच्या इच्छेसाठी गाईला गहू आणि गूळ घातलेली भाकरी खाऊ घालावी. विवाह जीवनातील तणाव कमी होण्यासाठी गाईचे पूजन करून तिला अन्न द्यावे. गाईला भाकरी देताना काही खास गोष्टी लक्षात घ्याव्यात. 1. गाईला भाकरी देताना मनःपूर्वक प्रार्थना करावी. 2. भाकरी तूप किंवा गूळ लावून द्यावी, यामुळे अधिक पुण्य मिळते. 3. गाईला अन्न देताना तिची सेवा करावी आणि प्रेमाने संवाद साधावा.